नमस्कार, मी मयुरी. तर आज आपण पाहणार आहोत साबुदाणा पापड कसा बनवायचा ते. कधी कधी काय होते, विकत्रीचे पापड आणले तर ते दाताला चिटकते, तर मी दाखवले त्याप्रमाणे बनवले तर ते दाताला अजिबात चिकटणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी दाखवते त्या वाटीप्रमाणे साबुदाणा घेतला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे आपल्याला 2-4 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आहे. त्याचा जो स्टार्च आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे. आता आपल्याला जेवढं साबुदाणा घेतलं तेवढीच वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जसं 4 वाटा साबुदाणा घेतल्या तर 4 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. बघू शकता साबुदाणा जो आहे तो परफेक्ट भिजलेला आहे. ह्या टायमाला आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका मोठ्या झाकणामध्ये आपल्याला बांगड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा एक एक करून पसरवून घ्यायचा आहे. फक्त आकारासाठी आपल्याला बांगड्या ठेवायच्या आहेत, त्याने एकसारखा आकार येतो आणि शिजवताना बांगड्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला गॅसवर टोपामध्ये पाणी ठेवून गरम करून घ्यायचं आहे. आपण बनवलेले जे साबुदाण्याचे पापड आहेत ते झाकण ह्यावर ठेवायचं आहे. ह्या टायमाला बांगड्या काढून टाकायच्या, त्या चिटकतात त्यामुळे त्या काढून टाकायच्या. आता त्याला शिजत ठेवायचं आहे. झाकण लावून आपण शिजत ठेवूया 5 ते 10 मिनिटं. साबुदाण्याचा कलर चेंज होतो म्हणजे ते ट्रान्सपरंट होतात, म्हणजे आपला साबुदाणा जो आहे तो शिजलेला आहे. आता ते उन्हामध्ये आपण सुकत घालूया. त्या साबुदाण्याचे मी 2 पार्ट केलेले, अर्धे मला व्हाईट बनवायचे आणि अर्धे मला कलरचे बनवायचे होते, त्यामुळे मी अर्धे व्हाईट बनवते आहे आणि अर्ध्या ह्याच्यामध्ये मी पिवळ्या कलरचा फूड कलर टाकलेला आहे. आता आधी जी प्रोसेस केलेली तशीच प्रोसेस आपण ह्या टायमाला पण करून घ्यायची आहे. बांगड्यांवरती व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि शिजवून घ्यायचे. आता हे उन्हामध्ये मी सुकत घालत आहे. तुम्हाला पाहिजे तो कलर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला कलरचे करायचे तर करू शकता, व्हाईट ठेवायचे तर व्हाईट ठेवू शकता. बघू शकता मस्त पापड आपले सुकलेले आहेत. तुम्हाला मी तळून दाखवते. बघू शकता काहीही न टाकता नुसते भिजवून शिजवलेले आहेत तरीही ते दुप्पट होतात. सुरुवातीला आपल्याला एका बाजूने छान तळून घ्यायचे, त्यानंतर दुसऱ्या बाजूने तळून घेऊया. मस्त आपले पापड जो आहे तो रेडी झालेला आहे. अजिबात दाताला चिटकत नाही. खूपच छान असे हे पापड लागतात. मी सांगितलं त्याप्रमाणे केले तर फारच छान असे हे पापड होतात. बघू शकता तुम्ही. आता जे मी येल्लो बनवलेले ते पण मी तुम्हाला तळून दाखवते. सुरुवातीला एका बाजूने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं, त्यानंतर दुसऱ्या बाजूने आपण तळून घेऊया.
हे बघा, मी तोडून दाखवते, मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. मस्त आपले शाबुदाना पापड जे आहे ते रेडी झालेले आहे. अशाच आणखीन काही रेसिपी मी घेऊन येणार आहे, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.